असं म्हटलं जातं की लव्ह मॅरेज केल्यानंतर ना बायकोचे नखरे जास्त असतात म्हणून, पण आमच्याकडे असं काहीही नाही आहे बरं का. आमचे जरी दोघांचे लव्ह मॅरेज असेल ना तरी पण यांचीच मनमानी जास्त असते. आता मी असं का म्हणते हे तुम्हाला पुढे कळेलच, पण त्याआधी माझं डेली रुटीन शेअर करते. जेव्हापासून यांनी माझा चहा बंद केला आहे तेव्हापासून रोज स्मूदीज, दूध पिऊन मला तर खरंच खूप कंटाळा आला आहे. नंतर माऊचं स्कूलसाठी आवरून दिलं, घरातील कामे वगैरे आवरली. तुम्हाला आठवतंय मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमचा टी व्ही खराब झाला आणि तो रिपेअरिंगसाठी टाकलाय म्हणून. यांनी चक्क तो टी व्ही रिपेअर करण्याच्या ऐवजी ना डायरेक्ट नवीन टी व्ही घेऊन आलेत. असं का बरं करत असतील ते? अजिबात ऐकलं नाही त्यांनी माझं. आणि हो, घरामध्ये माऊ दिवसभर नसती, हे पण ड्युटीला जातात आणि मला व्हिडिओ एडिटिंगमुळे मला पण टी व्ही बघायला टाईम भेटत नाही, तरी पण टी व्ही घेऊन आलेत. असो, त्यानंतर आहे ना माझं पार्सल आलं होतं आणि माझं पार्सल आल्यानंतर ना माऊलाच जास्त ओपन करायची घाई असते. मी ना या इयरिंग्स मागवले होते मीशोवरून, खरंच खूप सुंदर आले होते. माझं जर इयरिंगचं कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि याची लिंक ना मी स्टोरीला मेन्शन करते. सो असा होता माझा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.